ह्याच्यानंतर वायलेट काटेमानिवली सज्ज राहायचं आहे तुम्ही.
मातोश्री गुंजाई गोविंदा पथक या ठिकाणी आपला
जरा स्टेजवरून साईड लावायचंय, मान्यवरांना दिसत नाही पुढचं.
थरांचं सादरीकरण करतायत.
स्टेजवरून जरा साईड लावा थोडे, मागे सारखा, मागे सारखा, मान्यवरांना दिसत नाही इकडे.
अत्यंत अत्यंत सुसंघटितपणे हा गोविंदा पथक आपलं सादरीकरण करतंय. सुंदर असं हे सादरीकरण, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या पथकासाठी. चार थरांचं हे सादरीकरण आणि अत्यंत मनमोहक असं मेसेज या ठिकाणी अपेक्षित आहे या पथकास. फार कौतुक आणि अत्यंत सुसंघटितपणे ह्या स्वतःच्या बहिणीसाठी तुम्ही वाघ असाल त्याच्या बहिणीसाठी असा हा सुंदर मेसेज या ठिकाणी मातोश्री गुंजाई गोविंद पथकाने सुंदर अशी चार थरांची सलामी दिलेली आहे. मी सचिन म्हात्रे यांना विनंती करेल की आपल्या ह्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित राहिलेले सन्माननीय राजूदादा पाटील यांचा सत्कार करायचा आहे. आजच्या.